नमस्कार मंडळी. नऊवारीत झाकलं सगळं जातं पण दडत सुद्धा काहीच नाही. नऊवारीत झाकलं सगळं जातं पण दडत सुद्धा काहीच नाही. मी का असं बोलतोय माहिती आहे? कारण लावणी म्हटली की डोळ्यासमोर नऊवारीच येते बघा. कारण आपली परंपरा आहे, संस्कृती आहे. परंपरागत जी लावणी आहे ती नऊवारीतच साजरी केली जाते, सादर केली जाते. आणि असाच लावणीवरचा एक मराठी सिनेमा, भन्नाट सिनेमा यूट्यूबवर पब्लिश झालेला आहे, यूट्यूबवर रिलीज झालेला आहे. माझे शिरूरचे मित्र माननीय रामदास राऊत यांचं लेखन असलेला, दिग्दर्शन असलेला घुंगरू नाद इश्काचा खुळा ह्या नावाचा भन्नाट सिनेमा आहे. ह्या सिनेमात फक्त लावणी आहे का? लावणी तर असणारच, कारण शीर्षकच ते आहे. पण फक्त लावणी नाहीये, तर लावणी, लावण्यवती यांच्या अनुषंगाने जे समाजात ज्या समस्या आहेत, सामाजिक समस्यांचा वेध घेणारा, त्यावर उत्तरं शोधू पाहणारा असा महत्त्वाचा सिनेमा, ज्यामध्ये कधी हसू आहे कधी आसू आहे आणि आत्ताच्या काळातला तमाशा आणि पूर्वीच्या काळातला तमाशा याची सांगड जर घालायची झाली तर नेमकी घालायची कशी, हा प्रश्न सुद्धा मनात उभा करणारा हा महत्त्वाचा सिनेमा आहे. हा सिनेमा पाहत असताना मला वाटलं होतं की ह्या सिनेमाला जर का रामदास राऊत यांना खूप फायनान्स मिळाला असता तर यांनी मोठ्या पटलावर, मोठ्या पटावर हा सिनेमा प्रदर्शित केला असता. ह्या सिनेमाची बलस्थानं काय आहेत? ह्या सिनेमातल्या नृत्यांगना फार महत्त्वाच्या आहेत, कारण त्यांच्या भोवती हा सिनेमा फिरतोय, त्यांच्या कुटुंबाभोवती हा सिनेमा फिरतोय. त्यांनी केलेल्या लावण्या, त्यांनी केलेलं नृत्य, त्यातली त्यांची अदाकारी, त्यांतलं कसब हे अतिशय ठळकपणे समोर येत आहे. लावणी ज्यांनी लिहिल्यात त्या लावण्यासुद्धा अतिशय सुंदर आहेत, अतिशय सुंदर आहेत, अर्थपूर्ण आहेत. आणि त्या सिनेमाचा सार सांगत असताना आजूबाजूच्या समाजाचं प्रतिबिंब त्यात उमटत आहे. लावण्या शृंगारिक असतात याबद्दल वाद नाही, पण लावण्या माणसाच्या मेंदूची मशागत करायचं काम सुद्धा करतात, हे सुद्धा ह्या सिनेमाने पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. आणि माननीय रामदास राऊत सर आणि त्यांची संपूर्ण टीम, लेखन असेल, दिग्दर्शन असेल, सिनेमॅटोग्राफी असेल, त्याचं एडिटिंग असेल, लोकेशन्स असतील, ह्या आर्ट डिरेक्शन असेल, ड्रेपरी असेल, वेशभूषा असेल, केशभूषा असेल, मेकअप असेल, ही सगळी भट्टी इतकी सुंदर जमून आलेली आहे ना की त्याला तोड नाही आहे. फक्त रामदास राऊत सरांसारखी अनेक महत्त्वाची माणसं, चांगले कलाकार, क्रिएटिव्ह माइंडची माणसं समाजात आहेत, त्यांना आपण आर्थिक पाठबळ देणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा गोष्टी, अशा संहिता आणि असे छोटे छोटे सिनेमे मोठ्या पडद्यावर येणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सिनेमाला माझ्याकडून भरभरून शुभेच्छा. सगळ्या कलाकारांचे मी मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो की एवढी सुंदर कलाकृती मराठी माणसासाठी आपण दिली. पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
झालं व्यवस्थित?